शालेय पोषण आहारातील चॉकलेटमध्ये अळ्या आढळल्या तर किडे देखील आढळलेत. पाथर्डी जिल्हा परिषदेच्या शाळेतील हा धक्कादायक प्रकार आहे. ज्वारी बाजरीपासून तयार केलेल्या चॉकलेट बारचं वाटप करण्यात आलं होतं. शालेय पोषण आहारात विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण तत्व असलेल्या चॉकलेटमध्ये अळ्या आणि किडे आढळले. धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील पाथर्डी जिल्हा परिषदेच्या शाळेत काल पोषण तत्व असलेल्या चॉकलेटचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांना दिलेल्या चॉकलेटमध्ये अळ्या आणि किडे आढळल्याची पालकांची तक्रार आहे. तर चॉकलेटचा व्हिडिओही चित्रित केला आहे.
प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत मिलेट न्यूट्रिटिव्ह बार हे महाराष्ट्र शासनामार्फत शाळेला प्राप्त होतात व सदरील हे चॉकलेट हे पॉकेट बंद असतात व सदरील चॉकलेट हे आम्ही काल विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. वाटप केल्यानंतर संध्याकाळी काही पालकांचे तक्रारीचे फोन आले की सदरील ह्या न्यूट्रिटिव्ह बारमध्ये आळ्या किडे आहेत व म्हणून आम्ही उर्वरित विद्यार्थ्यांना पालकांच्या तक्रारीवरून हे वाटप बंद करण्यात आलेलं आहे आणि याबाबतचा अहवाल हा शासनाला कळवला जाईल.